नमस्कार. हा ग्रुप आनंदाने मजा करत करत प्रॅक्टिस करून अभ्यास करण्यासाठी आहे. त्यामुळे त्याची स्वच्छता राखणं आपल्याच हातात आहे. मला स्वतःला ग्रुप ॲडमिन ओनली स्टेटसवर फार काळ ठेवणं आवडत नाही, कारण इंटरॅक्शन्स व्हायलाच हव्यात. प्रश्नोत्तरांच्या माध्यमातूनच खरं शिकता येतं. मात्र त्यासाठी आपल्या सर्वांना काही गोष्टी कराव्या लागतील आणि काही गोष्टी टाळाव्या लागतील आणि याबद्दलच या व्हिडिओमध्ये काही गोष्टी सांगणार आहे. याला मी व्हॉट्सअपचं नागरिकशास्त्र असं म्हणतो. शाळेत असताना हा विषय एकंदरीतच संपूर्णपणे दुर्लक्षित असायचा आणि त्याचे सध्याचे भयानक परिणाम आपण पाहतोय. तसे परिणाम WhatsApp ग्रुपवर सुद्धा होत असतात, ते आपल्या ग्रुपवर व्हायला नकोत म्हणून हा व्हिडिओ. <laughs> मी आज अटेंड केलं नाही, मला रेकॉर्डिंग मिळेल का, असे मेसेजेस टाळा. त्यापेक्षा काय अभ्यास केला, काय जमलं, कसं जमलं त्याबद्दल सांगा. जे आवश्यक आहे ते योग्य वेळी मिळणार आहे यावर विश्वास ठेवा. हे द्या, ते द्या, हे पण हवं, ते पण हवं, अशा मागण्या करू नका. त्यामध्ये तुमच्या स्वतःचा वेळ आणि ऊर्जा वाया जाईल. त्यापेक्षा त्याची प्रॅक्टिस करणं अपेक्षित आहे ते करा, मनापासून करा. वा, छान, आवडलं, सुंदर अशा छोट्या मेसेजेसपेक्षा किंवा अंगठे, नमस्कार अशी खुणा, फुलं, इमोजीस, जिफ्स त्या वापरण्यापेक्षा रिॲक्शनचा वापर करा. म्हणजे एकंदरच मेसेजची गर्दी होणार नाही ग्रुपवर. महत्वाचं म्हणजे धर्म, जात, लिंग, वंश किंवा इतर कुठल्याही पद्धतीच्या भेदाचे मेसेज आपल्या ग्रुपवर नकोत. त्यापेक्षा एकोप्याच्या आनंदाने आपल्याला पुढे कसं जाता येईल त्याकडे लक्ष हवं. राजकारणाचे आणि राजकारण्यांचे मेसेज अजिबात नकोत. त्यापेक्षा आपल्या जडणघडणीबद्दल एकमेकांना आपण आपले अनुभव शेअर करू. कुठलाही मेसेज रीड मोर नको, त्यापेक्षा थोडक्यात आवश्यक तेवढंच सांगा. आवश्यक तेवढंच सांगण्यामध्ये, लिहिण्यामध्ये बऱ्याचदा आपण जे सांगतो, लिहितो त्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर लक्ष जातं आणि त्याचा उपयोग स्वतःला होतो, इतरांना होतो. गुड मॉर्निंग, सुप्रभात इत्यादी मेसेजेस, फुलं वगैरेचे इमेजेस टाळा. त्यापेक्षा उठल्यानंतर 5 ते 7 मिनिटं ज्याची प्रॅक्टिस करणं अपेक्षित आहे, ज्याची प्रॅक्टिस काल झाली नाही, जी आज व्हायला हवी आहे, ती करा. आपली डिस्कशन ऍप्लिकेशनवर भर असलेली हवीत याकडे लक्ष असू द्या. WhatsApp ग्रुपवर मी अधूनमधून क्विझेस पोस्ट करत असतो, गमतीचे प्रश्न असतात, काही व्हिडिओज बघायला देतो, त्याचा नक्की उपयोग होतो. पण दुर्दैवाने 100 लोकांपैकी जेमतेम 25 ते 30 लोक अशा मेसेजना उत्तर देतात. उरलेले काय करत असतात हे त्यांचं त्यांना ठाऊक बुवा. असो, त्यांना मी इतकंच सांगेन की करून पहा, त्यातली मजा घ्या. इकडून तिकडून उचललेले, फॉरवर्ड केलेले मेसेज, न वाचलेले मेसेजेस टाळा. प्रश्न स्वतःच्या प्रॅक्टिसचा आहे. AIच्या जमान्यामध्ये कुणाला काय माहिती आहे, कुणाच्या काय लक्षात आहे, कुणाचं किती पाठ आहे, याला काहीही महत्व राहणार नाहीये. प्रॅक्टिस काय केली, किती केली, स्वतः काय अनुभवलं, स्वतःला काय जमलं, हेच शेवटी महत्वाचं आणि उपयोगी ठरणार आहे. एक लक्षात घ्या, आपल्या ग्रुपवर जे मेसेजेस येतील ते इतके सुरेख असले पाहिजेत की हा ग्रुप पुढे एक लायब्ररी रेफरन्स सारखा वापरता आला पाहिजे. म्हणून प्रत्येक मेसेज हा आपल्या ग्रुपच्या विषयाशी आणि केवळ प्रॅक्टिस आणि स्वतःचे अनुभव यावर आधारित असला पाहिजे. साठा नको, वापर करूया. या संपूर्ण कोर्सचा मुख्य उद्देश आनंद घेणं आहे. आपला फोकस आनंदाने प्रॅक्टिस करत करत म्हणण्याचा आनंद घेणे हा आहे. काही जणांना 2-3 वेळा प्रॅक्टिस करावी लागेल, काही जणांना त्यासाठी 25, 30, 50 वेळा प्रॅक्टिस करावी लागेल. ती करा, खरा आनंद त्याच्यात आहे. पाठांतराच्या मागे नका हो लागू. समोर पुस्तक किंवा सॉफ्ट कॉपी PDF वगैरे ठेवून म्हणायला काही कमीपणा नाही आहे. स्वतःच्या आवाजाकडे, उच्चारांकडे लक्ष द्या, नादाचा अनुभव घ्या. या नादामुळेच मनाचा आभाळ मोकळं व्हायला मदत होते. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ग्रुपमध्ये स्वागत आहे. मात्र ग्रुपचं नागरिकशास्त्र लक्षात ठेवा. <laughs> धन्यवाद.